विचार आहेत, जे सम्यक विचार आहेत, लोकशाही मार्गाने मांडलेले जे विचार आहेत, ते विचार आम्हाला पुढे घेऊन जायचे आहेत. आणि म्हणून जय भारत ही जी संकल्पना त्यांनी राबवलेली आहे, आपण जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय बसवेश्वर, प्रत्येक महामानवाचा आपण त्यांच्या नावाचा उल्लेख करतो, त्यांचा गौरव करतो, परंतु हे सर्व महामानव रणरागिणी आमच्या भारत देशामध्ये भारताच्या सम्यक क्रांतीसाठी, भारताच्या लोकशाही क्रांतीसाठी काम केलेले आहे. आणि म्हणून राजासाहेबांचं योगदान या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जय राजासाहेब आणि जय भारत हा नारा केवळ आता नांदेडमधून सुरू झालेला आहे, परंतु हा नारा इथेच थांबणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जय भारत आणि जय राजासाहेब हा नारा आम्हाला गुंजवायचा. का आणि कशासाठी गुंजवायचा आहे? या देशामध्ये जी लोकशाही आहे, धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, राजासाहेबांनी जे पुस्तकं लिहिलेली आहेत, 5 पुस्तकं छोटे छोटे, येत्या कालखंडामध्ये त्या पुस्तकांना आम्हाला मोठं करायचं आहे. त्यांच्या चिरंजीवाने सांगितले, केवळ माझे वडील आहेत म्हणून मी त्यांची जयंती साजरी करत नाही. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, खूप छान बोललात तुम्ही. केवळ माझे पिता आहेत म्हणून मी जयंती साजरी करत नाही, तर राजासाहेबांची एवढी मोठी डिग्री आहे, MA English, LLB new, PGDTA, B.Ed, PhD, एवढी मोठी डिग्री महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये, केवळ देशातच नव्हे तर विदेशामध्ये जाऊन जे शिक्षण घेतलं, ज्या डिग्र्या कमवल्यात, ते आमचे आदर्श आहेत. त्यांच्या आदर्शावर, बाबासाहेबांच्या आदर्शावर, लहुजींच्या आदर्शावर, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या आदर्शावर या ठिकाणी बटलाडे साहेबांनी जे डिग्री मिळवलेली आहे ते डिग्र्या येणाऱ्या कालखंडामध्ये आमचे चिले पिले लेकरं बाळं देश विदेशामध्ये जाऊन शिकणार आहेत. बार्टीच्या माध्यमातून विदेशात जाण्याची जी संधी आम्हाला प्राप्त झालेली आहे त्या संधीचा आम्ही या ठिकाणी सोनं करणार आहोत. आणि म्हणून राजासाहेबांची जयंती आम्हाला या ठिकाणी साजरी करायची. या जयंतीमध्ये एक अतिशय महत्वाचं 2 मिनिटाचं जरी प्रबोधनाचं कार्य जरी झालं तर आमचे भारतजी सरोदे साहेब आहेत, अण्णाभाऊ साठे जिल्हा जयंती मंडळ, आम्ही दोघांनीही सोबत होतो. आमचे अजून दुसरे साथी ईश्वरांना जाधव या ठिकाणी येऊन गेलेले आहेत काही कामानिमित्त, तरी सुद्धा या जिल्हा जयंतीच्या माध्यमातून आम्ही प्रबोधनाचं काम यासाठी करतो की अनुसूचित जाती, SC, ST, OBC, अल्पसंख्याक या समाजातली मुले शिकली पाहिजेत, आमच्या मुलांनी प्रगती केली पाहिजेत. म्हणून राजासाहेब आमच्या आदर्श आहेत, लक्षात घ्या. राजासाहेबांना गरीब समाजातील, शोषित समाजातील, वंचित समाजातील, कष्टकरी समाजातील लेकरांना इंग्रजीमध्ये ते लेकरं नापास होतात. आज 10वी 12वी मध्ये जर रिझल्ट आम्ही पाहिला मागच्या 20 वर्षाच्या कालखंडाचा, तो जर निकाल पाहिला तर सगळ्यात जास्त लेकरं नापास होण्याचं प्रमाण दलित समुदायामध्ये इंग्रजीमध्ये नापास होण्याचं प्रमाण आहे. इंग्रजीची आजही भीती वाटते, ते भीती दूर करण्याचं काम राजासाहेबांनी त्या काळामध्ये केलेलं आहे. म्हणून आज जे परिवर्तन झालेले आहे, इंग्रजीची भीती आता मोठ्या प्रमाणात इंग्रजी शाळा आलेल्या आहेत, परंतु त्या इंग्रजी शाळामध्ये काय परिस्थिती होती? आज इंग्रजी शाळामध्ये लाखो रुपयाची फीस त्या ठिकाणी घेतली जाते. ते लाखो रुपयाची फीस आमच्या गोरगरीब समाज भरू इच्छितो का? म्हणून त्यांना मोफत स्वरूपाचं शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याचं काम आमच्या राजासाहेबांनी केलेलं आहे आणि ते कार्य आम्ही पुढे नेत जाऊ, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. जास्तीचं न बोलता दुसरा एक शब्द या ठिकाणी देतो. राजासाहेबाच्या पुस्तकासाठी जे काही खर्च लागेल, जे काही साहित्य लागेल, ते साहित्य पुरवणं आणि त्याचं लिखाण करणं आणि येत्या जयंतीपर्यंत राजासाहेबाचं एक आदर्शयुक्त अभ्यासपूर्ण असं पुस्तक येण्याचं काम, त्या कामी मी 100% मदत करणार आहे, एवढी मी ग्वाही देतो. जय राजासाहेब, जय भारत, जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, लाल सलाम.